लक्ष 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 लक्ष.
पळसे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी ताराबाई गायधनी. स्थानिक राजकारणातील समीकरणे बदलत पळसे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी ताराबाई गायधनी यांची नऊ मतांनी शानदार निवड झाली. उबाठा व शिवसेना शिंदे गटाच्यात झालेल्या युतीमुळे ही सरपंचपदाची माळ अखेर ताराबाई गायधनी यांच्या गळ्यात पडली. निवडणूक निर्णय अधिकारी प्रमोद रणदिवे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या निवडणुकीत ताराबाई गायधनी यांना नऊ मते मिळाली, तर विरोधी उमेदवार रत्ना पगार यांना सहा मते मिळाली. ताराबाई गायधनी यांच्या विजयामागे माजी सरपंच नवनाथ गायधनी, उपसरपंच भाऊसाहेब गायधनी, अजित गायधनी, दिलीप गायधनी, किरण नरवडे, समाधान गायखे, किरण चंद्रमोरे, अनंता चारसकर, सुरेखा गायधनी यांच्यासह अनेक सदस्यांनी मोलाचा वाटा उचलला. विशेष बाब म्हणजे मतदानादरम्यान शिवसेना शिंदे गटाच्या शोभा गायधनी आणि उबाठाच्या रुपाली धोंगडे यांनी तटस्थ भूमिका घेतली. तरीही युतीमुळे बहुमत ताराबाईंच्या पारड्यात झुकलं. विजयानंतर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल ढिकले, तालुका प्रमुख लकी ढोगणे यांनी ताराबाई गायधनी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी उपजिल्हा प्रमुख सुनील गायधनी, माजी सरपंच नवनाथ गायधनी, उपजिल्हा प्रमुख जगन्नाथ आगळे, तालुका प्रमुख दीपक गायधनी, मनसेचे उपतालुका प्रमुख ईश्वर गायखे, शेतकरी संघाचे सभापती शरद गायखे, संतोष गायधनी, समाधान गायखे, रामकृष्ण गायखे, ज्ञानेश्वर गायधनी आदी मान्यवर उपस्थित होते. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी ग्राम महसूल अधिकारी बंडू खोब्रागडे, ग्रामपंचायत अधिकारी उत्तम शेट्टे, पोलीस पाटील सुनील गायधनी यांच्यासह वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली काटेकोर बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख जगन्नाथ आगळे यांच्या खंबीर पाठिंब्यामुळे शिंदे गट आणि उबाठा या दोन्ही गटाची मते एकत्र येत दहा सदस्यांचा पाठिंबा मिळून ताराबाई गायधनी यांचा सरपंच पदावर भक्कम विजय झाला.
माझं नाव ताराबाई होनाजी गायधनी. ग्रामपंचायतीमध्ये जे काही सदस्यांनी मला मदत केली आणि सरपंचाची जागा मिळवून दिली, त्याबद्दल मी आभारी आहे त्यांचे आणि त्यांना सर्व काही विश्वासात घेऊन काम करेल आणि काही संधी दिली त्याचं सोनं करेल.
नाशिक जिल्ह्याचं प्रथम सर्वात मोठं असलेलं पळसे गाव, सतरा मेंबर असलेलं हे गाव, ह्या मोठ्या गावातली आमच्या सुनबाई ताराबाई होनाजी गायधनी ह्या सरपंचपदी विराजमान झाल्या. राहिलेले कामं त्या निश्चित पूर्ण करतील असा गावाला पूर्ण विश्वास आहे.
पळसेगावच्या सरपंच म्हणून आमच्या काकू ताराबाई होनाजी गायधनी यांची एकमतानं निवड झाली. मी सर्वप्रथम पळसे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या हातून पळसे गावची सेवा घडेल. त्याचबरोबर पळसे गावातील ज्या काही नागरिकांच्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी त्या सदैव कटिबद्ध राहतील ही आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील गायधनी, उपजिल्हा प्रमुख शिवसेना. नुकतंच काल झालेल्या पळसे ग्रामपालिका निवडणुकीमध्ये आमच्या मातोश्री ताराबाई गायधनी यांची सर्व सदस्य यांनी एकमताने जी निवड केली त्याबद्दल सर्व ग्रामपालिका सदस्यांचं मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या मातोश्रीच्या रूपाने पुन्हा एकदा पळसे गावच्या सर सरपंचपदी विराजमान होण्याची संधी मिळाली, गावची सेवा करण्याची संधी मिळाली. या संधीचं नक्कीच सोनं करण्याचा प्रयत्न आमचा असेल. त्याचबरोबर सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन, ग्रामस्थांना विश्वासात घेऊन पळसे गावच्या ज्या विकासाचे राहिलेले काही महत्वाचे कामं आहेत ते विकास कामे नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.